गौतम बुद्धांनी जगाला शांती आणि मानवतेचा संदेश दिला. प्राध्यापक प्राफ लाड. तथागत गौतम बुद्धांनी संपूर्ण जगाला शांती व मानवतेचा संदेश दिला. गौतम बुद्धांनी प्रज्ञा, शील, करुणा, समता, स्वतंत्रता, बंधुभाव या मानवी मूल्यांचा समाजात प्रचार आणि प्रसार केला, असं थायलंड प्रतिपादन पाली भाषेचे विशेष प्राध्यापक प्राध्यापक फ्राप लाड सरोवित अफिपन्यो यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद छत्रपती संभाजीनगर, पटाया इंडियन असोसिएशन आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त वतीने हॉटेल बँकॉक पॅलेस, बँकॉक, थायलंड येथे 7/1/2025 ते 10/1/2025 या कालावधीत पहिले फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात बोलताना प्राध्यापक प्राफ लाड यांनी माहिती दिली आहे. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी प्रख्यात साहित्यकार डॉक्टर ऋषिकेश कांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंडियन कम्युनिटी पटायाचे अध्यक्ष सुरेश राठी हे होते. संमेलनाचे आयोजन फुले शाहू आंबेडकर साहित्य परिषदचे अध्यक्ष डॉक्टर मोहन सौंदर्य, सचिव डॉक्टर युवराज धबदडगे, उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब लिहिनार, सोनवणे फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब सोनवणे, उपाध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, डॉक्टर राहुल म्हस्के, डॉक्टर प्रशांत वनंजे, डॉक्टर संजीवन सोनटक्के उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात बँकॉकमध्ये ग्रंथदिंडीनं झाली. यानंतर प्रख्यात सिने अभिनेत्री प्रतिभा आहेर यांनी रमाई यांच्या जीवनावर आधारित एकपात्री नाटक सादर केले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर भगवान कांबळे, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, प्राचार्य हसन इनामदार, प्राचार्य माधव गादेकर, प्राचार्य अश्रू जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिने अभिनेता दिलीप वाघ यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन शंकर वाघमारे यांनी केले. या संमेलनाला मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
त्यांच्या धर्मग्रंथांनी आणि वैदिकांच्या धर्मसंस्थेनं समाजातला एक मोठा असा वर्ग हा कायम दास ठेवण्यासाठी, गुलाम ठेवण्यासाठी धर्मग्रंथांची रचना केली, ज्याला आपण वेद म्हणतो. आपण कुणी सगळ्यांनी वेद वाचले नाही तर आपल्याला तर आता मुक्त पंख आहे. सोनटक्के साहेब, बापूसाहेब, आपल्या पूर्वजांना विचारलं पाहिजे हाल काय, पूर्वजांना विचारलं पाहिजे. मी जेव्हा इतिहासाची पानं वाचतो तेव्हा असं वाटायला लागतं की ही माणसं जगतच कशी काय होती किड्या मुंग्यांसाठी. जगत यासाठी होती की त्यांना धर्मग्रंथांनी सांगितलेलं होतं की हा जन्म तुला जो मिळालेला आहे ते तुझ्या पूर्वजन्मीचं फळ आहे. आणि म्हणून संत चोखामेळासारखा संत सुद्धा असं म्हणाला की कृष्ण निंदा झाली होती म्हणून हा जन्म प्राप्त.
खरं तर चोखामेळ्याची जी काही विठ्ठल भक्ती होती ती अतिशय सोजवळ होती आणि प्रचंड ताकदीची होती, हे बाबासाहेबांना माहीत नव्हतं काय? माहीत होत. पण तरी बाबासाहेब महात्मा फुलेला प्रेरणा नाही मानत, चोखा मेळाला प्रेरणा मानत. बुद्धाला, कबीराला आणि महात्मा फुलेंना ते आपली प्रेरणा मानतात. काय कारण आहे त्याचं? मी मगाशी जे सांगत होतो तुम्हाला की युगानुयुग वेदांनी हे सांगितलं, विशेषतः ऋग्वेदाच्या 10व्या मंडलामध्ये 12व्या सूक्तात चातुर्वर्ण्याचा जन्म सांगितला. मंडल म्हणजे काय प्रकरण, चॅप्टर. 9 चॅप्टर पर्यंत काहीच दिसत नाही आपल्याला ऋग्वेदाचे. का? कोण होते हे लोक? हे जे लोक होते त्याचा सगळा विस्ताराने मी काय आढावा यात नाही घेतला, छोटं छोटं मांडलाय. जे पशुपालक होते, जे भटकत आलेले होते जनावर घेऊन खैबर खिंडीतून, जे आम्हाला आज सांगतात की चले जाओ यहाँ से, यांचे बाप दादीच इथं नव्हते आणि हे आम्हाला म्हणतात चले जाओ. यांचे बाप दादे आले होते खैबर खिंडीतून जनावर घेऊन, चारत चारत कुरण पाहत. हे आर्य, या आर्यांनी या देशातल्या लोकांना पराभूत केल्यानंतर एक जो समाजातला मोठा वर्ग आहे ज्याला आपण शूद्र म्हणतो, प्रदान करायचे, तो एक समारोपाचा समारंभ, असे 6 सेशन आपल्याला पूर्ण करायचे. हे लक्षात ठेवून माझ्या अध्यक्ष भाषणाला काही ठिकाणी कात्री लावत लावत मी बोलणार आहे. खरं तर हे जर 10 वाजता सुरू झालं असतं तर संपूर्ण अध्यक्ष भाषण मी समोर ठेवलं असतं. मी अंतःकरणपूर्वक बापूसाहेब सोनवणे यांचे आपल्या सगळ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. केवळ आभार नाही, आभार ही वरवरची भावना असते, ऋण अंतःकरणातून मानावे लागतात. बापूसाहेबांनी मनावर घेतलं नसतं आणि त्याला डॉक्टर बाळासाहेब नेनारे यांनी रेटा लावला नसता तर कदाचित हे संमेलन झालं नसतं.
वदे रमाई साजणे बाई, काय सांगू मी ती नवलाई. मन गहिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं फुलून बहरलं, पतूर आलंय आज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. गुणी गुणाचा राजा दिनांचा, गुणी गुणाचा राजा दिनांचा, थाटण्या संसार साज, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.
सगळीकडं माझ्या साहेबाच्या नावाचा डंका ऐकायला येत होता. मी मात्र सारं काही पाहत होते या पाणवलेल्या डोळ्यांनी. शांत उभी होते, शांत उभी होते एका कोपऱ्यामध्ये आणि हा सारा जनसमूह पाहत होते. ही सारी माणसं साहेबांच्या नावांचा जय जयकार करत होते. मन कसं भरून आलं. भीमराव आंबेडकरांचा विजय असो, बाबासाहेबांचा विजय असो, या घोषणांनी सारा जनसमूह कसा गलबलून गेला होता. साहेब आले, विदेशातनं मोठी बॅरिस्टरची पदवी घेऊन आले. लय मोठा सोहळा. आज मामांजी असते तर, आज मामांजी असते तर लेकराचं कौतुक बघून त्यांचं मन कसं भरून आलं असतं. आनंदानं त्यांची छाती कशी उंचावून गेली असती. आंबेडकर कुटुंबासाठी आजचा दिवस म्हणजे सोन्याहून पिवळा. बाई बाई, साहेब आले, विदेशात आले, बॅरिस्टरची मोठी पदवी घेऊन आले. डोंगरा एवढा आनंद झाला. बिगी बिगी सगळं आवरून आता मी पण साहेबांना भेटायला जाण्यासाठी तयार झाले. पण मी अशी एवढं फाटकी.
साडीत एवढ्या मोठ्या माणसांमध्ये जाऊ तरी कशी? आजूबाजूची माणसं म्हणतील, बॅरिस्टरची बायको फाटक्या लुगड्यात आली. साहेबांना बरं नाही वाटायचं. आता काय करावं, कसं करावं? एवढ्यात एवढ्यात मला एक पेटी आठवली. साहेबांच्या कुठल्याशा सत्कारात कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी साहेबांना जरीचा पेटा दिला होता. आता ठरलं, हा जरीचा पटका नेसूनच साहेबांच्या स्वागताला आपण उभं राहायचं. हा जनसमूह जमला आणि मी जरीचा फेटा नेसून साहेबांच्या स्वागताला उभी राहिले. सगळीजण साहेबांच्या नावाचा नारा देत होते. मन कसं भरून आलं. डोळ्यातली आसवं काही थांबतच नव्हती. पण ही आसवं आनंदाची, अभिमानाची. त्या अशी आडोशाला मी उभी राहिले आणि साहेबांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत होते. पण लेकरांनो, साहेब म्हणजे उडत्या पाखराची पंख मोजणारा माणूस. ओठावर शब्द येण्याआधी अर्थ लक्षात घेणारे प्रज्ञा पुरुष. त्या गर्दीतनं साहेबांनी रामूला हेरलं. एवढ्या गर्दीतनं पण साहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली आणि लेकरांनो, लेकरांनो, भर गर्दीत साहेबांचे डोळे ओलावले. लेकरांनो, बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. बॅरिस्टर रामूसाठी हळवे झाले. जय जयकारांच्या घोषणात साहेब घरी आले. बरंच काही बोलायचं होतं, बरंच काही सांगायचं होतं. दाटून आलेल्या कंठातून एकच शब्द बाहेर आला, साहेब. साहेबांच्या पायावरती माथा ठेवला आणि साहेबांनी हाक दिली, रामू, खूप काही बोलायचं होतं, पण एकच शांतता पसरली. डोळ्यातली आसवं थांबतच नव्हती.